रानात आलो होतो. वाड्याचं ओझं आई बाहेर आणत होती. चिखल असल्यामुळे गाडी आतमध्ये जात नव्हती, त्यामुळे बाहेर आणत होते. दोन तीन ओझे होत्या एवढं तात्याने आणि वाईने वाडं काढलं होतं. मी येईपर्यंत राजाचं ओझं पण तात्या घेऊन आले.
वजरे माझ्याकड.
मग त्यांच्याकडून ओझं घेतलं आणि ते घेऊन बाहेर निघालो. वाड्यातून जाताना आमचा मिनी सांकव आहे फळी टाकून केलेला, त्याच्यावरून जायला मजा येते.
हे.
येताना माई पण माझ्यासोबत आली होती. वाडा गाडीवरती टाकलं आणि माईकडे आलो. ती एकटीच खेळत होती. सोबत माती पण होती आणि कांदे पण होते. आई कांद्याची पात काढत होती. आम्ही उद्या पुण्याला जाणार होतो म्हणून आई कांद्याची पात तोडत होती. मेथीच्या भाजीला शेंगा लागल्या होत्या, नाहीतर ती पण भाजीला झाली असती. तिथून मी हत्तीघास काढायला आलो. एकदम हिरवा लुसलुशीत होता. गुरांना वाढ होतच खायला, पण हत्तीघास सोबत असल्यावर हे नाहीतर ते टाकायला बरं पडतं. पटपट एक पेंडी हत्तीघास काढून घेतला आणि त्याची पेंडी तात्याने बांधून घेतली वाड्याने. जरा करडांना हत्तीघासावर खायला सोडलं. भारी खात होती.
असं आहे तुम्ही.
तात्या गेले ते पण त्यांच्या मागोमागे गेले. माईलाही घाबरत होते करडांना, म्हणून आईच्या मागं मागं लपत होते. ऊस आमचा बऱ्यापैकी झालेला काढून थोडासाच राहिला होता. सगळं झाल्यावरती शेवग्याची शेंगा काढल्या.